नमस्ते मित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न आल्यास उत्तर कसे सोडावे, उत्तर कसे काढावे पहा. एका कोनाचा कोटिकोन 35 अंश मापाचा आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? एक कोन म्हणजे आपण एक्स मानू, एक म्हणजे त्या एक्सच्या कोनाचा कोटिकोन. कोटिकोन आता इथं कोटिकोन म्हणजे असे दोन कोन ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते अशा कोनाला म्हणायचं कोटिकोन. मग आता कोटिकोन 35 अंश मापाचा आहे, हा एक्स कोन आहे आणि त्याचा कोटिकोन आहे 35 अंश, तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? कोटिकोनाचं माप असतं 90 अंश, म्हणजेच 90 कोटिकोन म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते. मग त्यातील एक कोन आपल्याला 35 माहीत आहे, मग दुसरा कोन किती असणार आहे? 90 वजा 35 केल्यानंतर आपल्याला 90 वजा 35 केलं तर बरोबर 55 मिळेल आपल्याला. म्हणजे 55 हा एक कोन झाला, 35 आणि 55 बरोबर हा झाला कोटिकोन. म्हणजे हा काटकोन असतो, पण ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 35 आणि 55 असे 90 येते त्याला म्हणायचं कोटिकोन. कोटिकोनाचं माप आपल्याला एका इथं मिळालं 55. आता तर त्याच्या पूरक कोनाचे माप, पूरक कोनाचं माप असतं 180 अंश, हे माहिती पाहिजे आपल्याला. पूरक कोनाचे माप असतं 180 अंश. मग आता आपल्याला एक कोन मिळालेला आहे 55 अंश, म्हणजेच 180 वजा 55 बरोबर 180 मधून 55 गेल्यानंतर आपल्याला किती राहतात? 180 वजा 55 125 अंश. म्हणजे त्याचा जो पूरक कोन आहे त्या पूरक कोनाचं माप असणार आहे 125 अंश. धन्यवाद.